ऐका कान डोक्यात गेली पाहिजे गोष्ट कळलं काय डोक्यात ऐका ऐका गुलामान एवढ्या सुट्टी नाही तुमची अवका दाखवायला बघा वापस आलो हाय तुमचा नेहरू महाराजांना बघा लुटार म्हणतो काय त्याची गुलामी करता तुम्ही लाज वाटत नाही बेशरम संजा वंशाच्या पुरावे मागतो काय माझा कार्य नॉटी तुला रटे देऊ काय एम पी मध्ये मा महाराजांचा पुतळा तुम्ही पाडला याद राखा तुमच्या औरंग्याला याच मातीत काढला छत्रपतींना पुसतो आम्ही कळलं काय कोण सांभाळून बोलायचं मुंबर्याच्या तिथे आला अफजल मोठा वाटतो म्हटलं मग शिवाजी महाराज काय गोट्या खेळले दाखवणार समोर औरंगजेब ठेवलाय म्हणून शिवाजी महाराजांना ना अफजल खान आहे म्हणून शिवाजी महाराज आहेत ना शाहिस्ते खान म्हणून शिवाजी महाराज आहेत ना असं म्हणत बघा हा टुकरांची चाटतो तुम्ही तुमचा सोडला असेल तर मग आम्ही छत्रपतींची औलाद नाव बापाचा लावतो या देशात सरदा राजा हाय त्या दाऊदची तेवढी लायकी नाही ढुंगी कोल्हा सोंगाडून ना बाळ आणतो काय गडावर चाळे करताना तुला लाज वाटली नाही आम्ही महाराजांचे मावळे दिल्लीचे चमसे नाही घरात घुसून मारिन साठ्या ही हिंदूची औलाद आहे आम्ही महाराजांचे मावळे दिल्लीचे चमचे नाही घरात घुसून मारीन साठ्या ही हिंदूची औलाद आहे कळलं का रट्टे पडतील लायकीत राहायचं हे गुला तुमच्या प्रत्येक फेक नॅरेटिव्ह ला असंच उत्तर देणार स्टेट